नमस्कार मित्रांनो आपण आलो आहोत कळंतवाडी येथील चव्हाण कुटुंबियांची एक समस्या जाणून घ्यायला हे दोघेही वयोवृद्ध दाम्पत्य आहे शेतामध्ये राहतात अतिशय शे प्रतिकूल परिस्थिती राहतात यंदा उन्हाळ्यामध्ये एप्रिलमध्ये जो अवकाळी पाऊस झाला आणि त्या पावसाने यांचं पूर्ण शेडचं छप्पर उडून गेलं विटा ढासळल्या पत्रा निघून गेला डाम कोसळले आणि त्यामुळे दोन जनावरं उघड्यावरती पडली मग पुढं करायचं काय म्हणून त्यांनी त्या जनावरांची विक्री केली त्यामुळं पोटा पाण्याचा जा प्रश्न निर्माण झाला तर एप्रिलमध्ये शेड ढासळल्यानंतर त्यांनी तलाट्यांना कळवलं तलाटे आले पंचनामा झाला नंतर कागदपत्रांचे सोपस्कारही चव्हाणांनी पूर्ण केले परंतु आज जवळपास चार महिने झाले तरीही चव्हाण कुटुंबीय नुकसान भरपाईपासून वंचित आहेत त्यामुळे म्हणतात मु ना सरकारी काम आणि सहा महिने थांब या म्हणीचा प्रत्यय मला चव्हाण कुटुंबियांच्या या उदाहरणाकडं पाहिल्यानंतर येतो आम्ही नेहमी सत्य जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न केला आहे आमचं ते कामच आहे कारण आम्ही मांडतो सत्य चव्हाठ्यावर तर आज नेमकं का काय आहे हे प्रकरण जाणून घेऊया बाबासाहेब चव्हाण यांच्या तोंडून तर नेमकं काय प्रकरण आहे हे सांगा तुम्ही थोडं सांगा नमस्कार साहेब मी इथं शेतात राहतो आणि माझं शेड शेतातच बांधलेलं आहे आणि अवकाळी पावसामध्ये शेड पत्र उडले बिडले सगळं खांबिंब तुटले बिटा पडल्या सगळं पडलं आणि त्यावेळेला तलाठी साहेब आले त्यांनी पंचनामा वगैरे केला फोटो वगैरे काढले सगळं केलं आणि ते सगळं कागदपत्र मी त्यांना पुरव पुरवली पण पुर, आता पुर, न विलाजा पुरात जनावर कुठं बांधायची म्हणताना ती जनावर विकून टाकली आणि दोघं मी आम्ही वयस्कर आहे आमची म्हणजे जाणव ठेवून काय इथं ना येणार विकून टाकले आमचे परिस्थिती तसे नसल्यामुळं आम्ही आता काय करावं म्हणून जानावर विकले म्हणून आमचे चार महिने झाले आम्हाला ते भरपाई मिळाली नाही याच्यावर तुम्ही काहीतरी विनंतीने लवकर भरपाई द्यावी पहा मित्रांनो आज चार महिने झाले वृद्ध दाम्पत्य आहे अपंग आहेत त्यांचं शेड ढासळलं पंचनामा झाला कागदोपत्री सोपस्कार पार पडले तरी देखील अजूनही हे चव्हाण दाम्पत्य नुकसान भरपाईपासून वंचित आहे तरी प्रशासनास माझी विनम्र विनंती आहे की लवकरात लवकर चव्हाण कुटुंबियांना नुकसान भरपाई देऊन दिलासा द्यावा आणि त्यांची या वनवासातून सुटका करावी एवढीच प्रशासनाकडे माझी विनंती आहे धन्यवाद